हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तुम्हाला मच्छी दिसत असेल तर हो, आम्ही संध्याकाळी मच्छी आणण्यासाठी गेलेलो. मला आज कोळंबी खायची होती म्हणून मी मिस्टरांना म्हटलं की संध्याकाळी आपण कोळंबी आणायला जाऊ. तर थोडं संध्याकाळचं शूट केलं, जास्त मला शूट करता आलं नाही संध्याकाळी, कारण आम्ही बाहेर गेलो तेव्हा शूट केलं. दिवसभर का मला शूट करता आलं नाही, कारण जरा बरं वाटत नव्हतं त्याच्यामुळं. तर आमची म्हणजे कोळंबी घेऊन झालं आमचं आणि मग आम्ही घरी यायला निघालो. आणि तसंच कांदा टमॅटो पण संपलेलं, तर कांदा टमॅटो पण घे घेतला आम्ही दुकानामध्ये आणि मग आम्ही घरी आलो. तर घरी आल्यानंतर मला भात बनवायचा होता, व्हेज पुलाव बनवते मी एकदम साध्या पद्धतीने. आपला रेशनचे तांदूळ असतात घरचे ते. बाकीची माझी तयारी वगैरे सगळे करून झालेले, तांदूळ धुवून झालेले, जे काय भाज्या होत्या त्या साफ करून वगैरे झालेल्या. मी म्हटलं की फक्त मी जे बनवेन रेसिपी ती फक्त मी तुम्हाला शेअर करेन. तेव्हा मी शूट करायला घेतलं, जेव्हा मी बनवायला घेतलं तेव्हा. तर खिडकीच्या इथं मी पडदा लावला आहे, कारण तिथे काळे डाग थोडे दिसतात ना, म्हणून म्हटलं की जरा चांगलं दिसेल म्हणून थोडासा पडदा लावला आहे. तर तुम्हाला दिसत असेल मागे. आणि इथे साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवले. आणि कांदा टमॅटो झा टाकून झाला आणि त्यानंतर मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर आणि लसूण टाकले, जी मी ग्लासामध्ये बारीक केले लाटण्याने आणि टाकले. मिक्सरला मी केले असते पण मिक्सरला खूप पातळ होतं, एकदम बारीक होते, तर मला बारीक नको होते, एकदम जाडसर पाहिजे होते. म्हणून मी जे ग्लास असते त्याच्यामध्येच कोथिंबीर आणि लसूण बारीक करते त्याच्याने लाटण्याने. तर त्यानंतर बघा मी त्याच्यामध्ये गाजर टाकले, फ्लॉवर टाकले आणि परसबी टाकली आणि थोडी एक दोन मिरची टाकलेत कापून आणि एक छोटासा बटाटा टाकला आहे, बाकी काहीच नाही टाकलं आहे. आणि मी व्हेज भात म्हणजे व्हेज बिर्याणी ह्याच पद्धतीने बनवते. आणि मी ह्याच्यामध्ये फक्त हळद आणि बिर्याणी, आपला व्हेज बिर्याणी मसाला असतो तो मी वापरते. बाकी मी ह्याच्यामध्ये तिखट वगैरे असं काहीच वापरत नाही, कारण एक दोन मिरच्या टाकते फक्त, कारण वैभू खाते त्याच्यामुळं ना जास्त मी तिखट मसाला वगैरे टाकत नाही, कारण मसाला जर टाकला ना तर वैभवी अजिबात खात नाही भात. तर इथे बघा मी व्हेज पुलाव बिर्याणी मसाला टाकला आहे आणि हळद टाकले थोडीशी. तर बघा हे सगळं मिश्रण असं मी मिक्स करून घेते. आणि जास्त आपल्याला करपवून नाही द्यायचा, कांदा पण करपवायचा नाही, फक्त हलकासा तेलामध्ये भाजून घ्यायचा नरम होईपर्यंत. आणि मग आपल्याला बाकीचं मटेरियल त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर मग सगळं माझं टाकून झालं आणि त्यानंतर मग मी त्याच्यामध्ये भात मिक्स केला, म्हणजे तांदूळ मिक्स केले धुतलेले. ते मी किती दहा पंधरा मिनटं धुवून ठेवलेले बाजूला आणि मग ते टाकले. आणि खूप छान होतो व्हेज पुलाव. जरी तुम्हाला म्हणजे असं बनवायचं असेल घरच्या घरी, एकदम सोप्या आणि सिंपल पद्धतीने झटपट होणारा असा व्हेज पुलाव भात आहे. तर मला आज तो बनवायचाच होता. मी संध्याकाळी मी ठरवलेलं की मी आज डाळ वगैरे काहीच बनवणार नाही, कंटाळा येतो सारखं सारखं ते डाळ भाजी हे ते खायला. तर म्हटलं आज जरा, आणि मी म्हटलं तर कसं एक वर्षाने बनवते हा व्हेज पुलाव, कारण शक्यतो कधी बनवायला भेटतच नाही. आणि ह्याला पण जरा खूप मेहनत असते. आधीचे आपल्या ज्या भाज्या वगैरे असतात त्या कटिंग करायच्या असतात, धुवायच्या असतात. त्याच्यानंतर मग भात काय पटकन होतो, भात लगेच पाच मिनटात होतो, पण बाकीची जी प्रोसेस असते आधीची त्याला लय उशीर लागतो. तर हे बघा इथं माझं सगळं ॲड करून झालं. त्याच्यामध्ये पाणी जेवढं पाहिजे तेवढं आपण टाकायचं अंदाजे. आणि त्यानंतर थोडंसं मीठ टाकलं चवीपुरतं आणि मग झाकण लावलं आहे. तर भात झाला माझा, म्हणजे व्हेज बिर्याणी <laughs> झालेली बनवून माझी. मी बाजूला ठेवला कुकर उचलून. आणि त्यानंतर मग कोलंबी मसाला बनवायचा होता मला, एकदम थोडाच बनवायचा होता. तर त्याच्यासाठी मी एक कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे आणि याच्यामध्ये मी काय ग्रेव्ही वगैरे नाही टाकले. मगाशी बघा मी तुम्हाला सांगितलं कोथिंबीर आणि लसूण ती मी ग्लासामध्ये बारीक केलेले ते मी टाकले जराशी जाडसर, आणि त्याच्यामध्ये थोडीशी एक दोन मिरची ॲड केले आणि कांदा टाकला आणि टमॅटो टाकले, बाकी काहीच नाही टाकलं याच्यामध्ये. आणि आपला घरचा मसाला जो बनवला आहे तो टाकला आहे, तिखट मसाला, आणि हळद टाकले, बाकी याच्यामध्ये काहीच टाकले नाही. जसं आपण भाजून घेतो तेलामध्ये तसं आपण भाजून घ्यायचं आहे. तर हे पण मी जास्त करपवत नाही, एकदम नरम होईपर्यंत मी भाजून घेते कांदा आणि टमॅटो. आणि खूप टेस्टी होते जर ही प्रोसेस वापरली ना आपण. आणि भरपूर जण हेच करतात, ज्यांच्याकडे फ्रीज वगैरे असला ना तर ते लोक आहे ना ही पेस्ट बनवून घेतात, म्हणजे कोथिंबीर, लसूण आणि आलं याची पेस्ट बनवून घेतात आणि ती प्रत्येक जेवणामध्ये, म्हणजे डाळ असो, भाजी असो, नॉनव्हेज असो, त्याच्यामध्ये हे ॲड करतात. खूप छान आणि टेस्टी बनते. काही असो, भाजी असो, डाळ असो, स्मेल पण खूप छान येतो आणि चवीला पण खूप छान लागते. तर हे बघा माझं सगळं मिक्सिंग करून झालं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी एक छोटासा कांदा आणि एक टमॅटो याची मी प्युरी केले आणि मी त्याच्यामध्ये ॲड केले, कारण म्हटलं की खोबरं वगैरे नको, मग ते खूप अति होतं आणि मग कसं एवढं चवीला लागत नाही ते. आणि आम्हाला सवय नाही आहे जास्त नारळ खायची, तर शक्यतो मी टाळते ते. तर फक्त कांदा आणि टमॅटोची प्युरी केले.
छोटे छोटे, बाकी काहीच केले नाही. त्याच्यानंतर मला मसाला थोडासा कमी पडला, त्याच्यामुळे थोडासा मसाला मी ॲड केला, कारण मी चाकून बघितलं तर थोडासा मला कमी ल लागला, पण मी थोडासा ॲड केला. आणि त्याच्यानंतर चवीपुरतं आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. बाकी याच्यामध्ये मी काहीच वापरलं नाही आणि खूप टेस्टी बनलेलं, खूप छान. आणि मी ह्याच्यामध्ये लिंबू टाकणार होते पण नाही टाकला, कारण मागच्या वेळी कोकम टाकलेलं तर खूपच आंबट झालेलं. म्हटलं की ह्यावेळी नको, कोकम होतं माझ्याकडे पण मी नाही ह्यावेळी टाकलं, म्हटलं जाऊ दे आज बिना आंबट खाऊ म्हणजे असंच. तर इथे तुम्हाला दिसत असेल हे काढलं ते मी, ती रशी असते मधली कोळंबीच्या मधली, ती रशी मी प्रत्येक वेळी म्हणजे मी साफ करताना मी काढते, पण ती एक राहिलेली तर मी ती उचलून बाजूला टाकली. काही लोक तसंच टाकतात, म्हणजे जी आतली रशी असते ना कोळंबीच्या आतली, ती काढत नाही. काही लोक तसंच करतात आणि तसंच खातात, तर मला आवडत नाही, ते मी काढून टाकते. तर हे बघा इथं रेडीच झालं आहे, म्हणजे सगळं काय ते ॲड करून झालं आहे माझं मसाला. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंफार पाणी ॲड करायचं आहे. जरी पाणी ॲड नाही केलं तरी एक काम करायचं, एक ताट ठेवायचं आणि त्याच्यावर पाणी टाकायचं, ते वाफेने बरोबर शिजतं आणि कोळंबीला ना पाणी आपोआप सुटतं, त्याच्यामुळं पाणी पण टाकायची काहीच गरज नाही. तर मी एकदम नॉर्मली पाणी टाकलं, तरी पाणी बघा इतकं वाटतंय की मी जास्त पाणी टाकलं, पण पाणी नव्हतं टाकलं. त्यानंतर मग झाकण लावून घेतलं. हे बघा दहा पंधरा मिनटं झाले, त्यानंतर बघा एकदम रेडी झालं आहे कोलंबी मसाला. खूप छान वास पण येत होता आणि खूप असं वाटत होतं कधी खाऊ. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केले. आधी मी टाकलेली जेव्हा मी फोडणी देत होते म्हणजे बनवत होते तेव्हा, त्याच्यानंतर वरतून पण टाकल्यावर आणखीन टेस्ट येते आणि खूप छान लागते. बघा तोंडाला पाणी सुटतंय की नाही. मला तर खूप आवडतं कोलंबी मसाला आणि शक्यतो गरमीमध्ये कमी खायचं, कारण कोळंबी खूप गरम असते. पण काय करणार, मग मनाला कोण थांबू शकत नाही, मनाला जे वाटतं ते खाऊसं वाटतं, तर खाल्लं पाहिजे. त्यानंतर बघा माझं सगळं झालं, रेडी झाला भात. बघा आता मी कुकर उघडणार आहे. भात पण झालेला आणि कोळंबी पण झाली. तर आम्ही आता जेवायला बसतोय, तर सगळ्यांनी तुम्ही पण या जेवायला. तर आजच्या डिनरमध्ये होतं व्हेज पुलाव आपल्या रेशनच्या तांदळाचा एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि कोळंबी मसाला. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आणि जर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज प्लीज एक तरी व्हिडिओला लाईक करा. आणि जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण माझ्या सबस्क्राईब करून घ्या. असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आधीमध्ये मी रेसिपीचे पण व्हिडिओ जे असतात ते मी टाकत जाईल, ब्लॉगिंगचे पण टाकत जाईल. तर बघा किती छान दिसतंय ना भात, एकदम फळफळीत झाला आणि फळफळीत शिजला आहे. तर या तुम्ही पण खायला. तर आम्ही आता खायला बसतोय. चला तर मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर बाय, टेक केअर.